तुमच्या आमच्यासाठी देह झिजवणाऱ्या तमाम समतावादी बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं 15 ऑगस्ट 1947 ला हा देश स्वतंत्र झाला, परंतु इथली मानवजात स्वतंत्र झाली ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिल्यानंतर. आणि आपल्या सर्वांगीण विकासाचे हक्क अधिकार, आमच्या उन्नतीचे मार्ग विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या समोर खुले केले. आज या देशामध्ये तुमच्या आमच्या हक्क अधिकाराचं हनन होत असताना, या संविधानाबरोबर आरक्षण धोक्यात असताना, त्याच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पुन्हा तुमच्या आमच्यासाठी मैदानामध्ये आहेत. आपण ऐकतो धर्म खतरे में, हा धर्म खतरे में, कोणी म्हणतो तो धर्म खतरे में. बाळासाहेब म्हणतात की इथं धर्म खतऱ्यात नाही, तर तुमचं आमचं जे कवच कुंडल आहे, तुमची आमची जी ताकद आहे, तुमच्या आमच्या उद्धाराचा मार्ग ज्या आरक्षणातून जातो ते आरक्षण धोक्यामध्ये आहे. म्हणून ही निवडणूक आरक्षण वाचवण्याची निवडणूक लढल्या जात आहे. या निवडणुकीमध्ये जाफराबाद भोकरदन विधानसभेचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आज आपल्या या माहोरा गावामध्ये वाजत गाजत आपण या ठिकाणी रॅली काढून, म्हणजे मी निमित्त मात्र आहे, पण खऱ्या अर्थानं मी बाळासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो, त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आलोय. मग खऱ्या अर्थानं आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वागतासाठी या ठिकाणी जमलात असं मी मानतो. या ठिकाणी ज्येष्ठ नेते आपल्या तालुक्याचे हिवाळे साहेब असतील, निलेश भाऊ साळवे असतील, आमच्या भोकरदनचे आलेले विशाल भाऊ मिसाळ असतील, पगारे दादा, सर्वच मंडळी, नितेश भाऊ, सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विशेष करून माझ्या या मायमाऊल्यांचे आभार मानतो की आपण आपला अमूल्य असा वेळ, म्हणजे आता आपला स्वयंपाक करण्याचा वेळ आहे आणि आपला तो वेळ या ठिकाणी आपण दिला आणि आम्हाला ऐकण्यासाठी, आमचं स्वागत करण्यासाठी आलात. आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना मनापासून जय भीम करतो. बांधवांनो, या निवडणुका प्रस्थापित आमच्यामध्ये बुद्धिभेद करतात. काल निलेश भाऊ मला एकानं सांगितलं, राजू भाऊ, की हे नेते आले आणि तिथं म्हणत होते की हा आमचा मत खायला उभा राहिला. तो म्हणतो आमचे मत खायला उभे राहिला. अरे भामट्यांनो, तुमच्या बापाचे मत आहेत का? आमचे मत खायला उभं राहिला. अरे हे मताचा अधिकार बाबासाहेबांनी, आमच्या बापाचं मत आहे, हे आमच्या बापांनी आम्हाला मताचा अधिकार दिला आणि आमच्या मताचा अधिकार आमचे मत घ्यायचे, आमच्या डोक्यावर नाच करायचा आणि आमचं वाटोळ करायचे प्रोग्राम राबवायचे आणि पुन्हा म्हणायचं आमचे मत खातो. हे पहिल्यांदा आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की मतं यांच्या बापाचे आहेत का? भाजपवाले म्हणतात आमचे मतं खातो, काँग्रेसवाला आमचे मतं खातो, राष्ट्रवादीवाला म्हणतो आमचे मतं खायला उभा केला, आमचे मतं खायला त्यानं उभा केला, त्याचे मतं खायला यानं उभा केला. या चोट्टे दुसऱ्या वाक्याचे येत नाहीत निलेश भाऊ. दुसरं काय म्हणणार आहे सांगा? कोण्या बाहेर खाऊ की दीपक बोराडेला यानं पैसे दिले, कोण दिले, कुठं दिले? फक्त आमचे मतं खायला याच्या बापाचे मत आहेत का? हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. मताचा अधिकार, मत आमच्या बापाचं आहे. मग आमच्या बापानं आम्हाला मत दिलं, कायसाठी दिलं आई? की आमच्या मताचा वापर करून आमच्या हिताचं काम करणारे लोक निवडून द्यायचे. दुर्दैवानं काय झालं आहे की बाबासाहेब म्हणतात की पूर्वी राजा हा राजा राणीच्या पोटात जन्माला येत होता आणि बाबासाहेब म्हणले की इथून पुढं राजा हा राजा राणीच्या पोटातून नाही तर मतपेटीतून जन्माला येईल. आणि राजा ज्यावेळेस मतपेटीतून जन्माला येतो तर तो खऱ्या अर्थानं जनतेसाठी कामं करतो. पण दुर्दैवानं आजही या देशामध्ये राजा हा मतपेटीतून कमी जन्माला येतो आणि राजा राणीच्या पोटातूनच जास्त जन्माला येतो. म्हणजे बाप खासदार झाला की पोरगा आमदार झालं समजून घ्यायचं, आणि पोरगा आमदार झालं की त्याचं पोरगा मंत्री आहेच पुढं. म्हणजे जिल्हा परिषद द्यायची, पंचायत समिती द्यायची आणि तुम्ही आम्ही मतं द्यायलो. निलेश भाऊ, आपण आतापर्यंत मतं देत आलो यांना, राजू भाऊ, म्हणून यांच्या बापाचे मतं झाले. आम्ही आम्हाला कधी मतच दिले नाही खरं दादा. मतं आम्ही यायलाच देतो प्रत्येक वेळेस. आणि त्याच्या बापाचे मतं झाले ते म्हणते आमचे मतं खातो. अरे मतं आमचे हे ज्या दिवशी आम्हाला समजल, मी या मतदारसंघातलेच नाही तर या देशातल्या प्रत्येक सामान्य नागरिकाला आवाहन करतो की हे मत आमचं आहे आणि आमचं मत आम्ही देत असताना ते आम्ही कुणाला देतोय, या मताचे मालक आम्ही. या मताचा मालक कोणता पक्ष नाही, कोणता नेता नाही. या मताचे मालक आम्ही. या मताचे मालक आम्हाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं.
म्हणून बाबासाहेब म्हणतात की तुमच्या मताची किंमत मीठ मिरची इतकी समजू नका, मत फार अमूल्य आहे आपलं. म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण मतदान करत असताना आता या ठिकाणी आम्ही ज्या ओबीसी समाजाची हक्क अधिकाराची लढाई लढतो, या ओबीसीचं राजकीय आरक्षण संपलेलं आहे. पण होतं काय, आपण आपल्या जर रस्त्यानं पाहिलं असेल ते खाटीक भाऊ असतात आपले, कोंबडे कापतात. ते ज्यावेळेस त्या खुराड्यामध्ये कोंबड्याचे हात घालतात ना तर सगळे कोंबडे फडफड फडफड करतात. हिवाळे साहेब, ज्यावेळेस तो खाटीक भाऊ आमचा राजीव भाऊ हात घालतो त्या ह्याच्यात कोंबडं पकडायला, तर सगळेच कोंबडे फडफड करतात, विरोध करतात. त्याला असं वाटतं आपल्यावर संकट आलं. पण ज्यावेळेस तो आमचा भाऊ खाटीक भाऊ एक कोंबडा पकडतो, बाकीचे ऑटोमॅटिक शांत होऊन जातात. अरे ते मला पकडायला नव्हतं, ते राजू मगरीला पकडायला होतं वाटते, माझ्याकडे नव्हतं ते नितेश भाऊ. आणि बाकीचे शांत बसतात. पण सगळ्यांनी जर विरोध केला, सगळ्यांनी फडफड केली, सगळ्यांनी चोच्या जर मारल्या त्याच्या हाताला, ते पकडू शकता का? आपलं तसंच होतं, संकट माझ्यावर नाही त्याच्यावर आहे. आता असं वाटतंय निलेश भाऊ, बाळासाहेब आंबेडकर हे पहिल्यापासून म्हणतात, आता या इलेक्शनचा मुख्य नारा आहे आपला. लोकांना असं वाटतं आम्हाला, आमच्या लोकांना म्हणजे आमचे लोक अडाणी अज्ञानी. मी नेहमी सांगत असतो हिवाळे साहेब की बाबासाहेब तुम्ही बाप मानता बाबासाहेबाला, नितेश भाऊ, पण नंतर तुमच्या अगोदर बाबासाहेब आमचे बाप आहेत. कारण तुम्हाला घटनेत 341, 42 SC ST साठी दिलं, 340 पहिले आम्हाला ओबीसी दिलं. या महाराष्ट्रातल्या 400 जाती आणि देशातल्या जवळपास 4000 जातींना पहिल्यांदा आरक्षण बाबासाहेबांनी दिलं. म्हणून हे बाबासाहेब आमचे बाप हे आम्हाला आता उशिरा समजलं, आम्ही नेहमी सांगत असतो. पण अजूनही आमच्या लोकांच्या लक्षात येत नाही की आरक्षण धोक्यात नाही, आरक्षण संपलं निलेश भाऊ ओबीसीचं आता संपलेलं आहे, राजकीय आरक्षण संपलंय. निवडणुकीनंतर जे शैक्षणिक आरक्षण आहे, नोकऱ्यांमधलं आरक्षण आहे, हे सुद्धा संपणार आहे ना आमच्या लेकरांच्या भविष्याचा बट्ट्याबोळ होणार आहे. म्हणून आता हे ओबीसीचं होईल, पुढे ते SC ST सुद्धा होणार आहे. म्हणून बाळासाहेब म्हणतात की इथं धर्म खतऱ्यात नाही, इथं आरक्षण खतऱ्यात आहे. आणि ही निवडणूक आरक्षण वाचवण्यासाठीची लढाई आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी हा नारा दिला. मी माझ्या ओबीसी भावांना माझ्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आमची मीडिया जरा कमकुवत आहे, या प्रस्थापितांसारखे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, आणि मग हे वारे माप या पैशाचा जी चोरीच्या हरामखोरीच्या मार्गातून जो पैसा कमवला, हा पैसा वापरून या निवडणुका जिंकण्याचं तंत्र त्यांच्याकडे आहे. मीडियाचा वापर करून लोकांना गुमराह करणं, लोकांना कन्फ्युज करणं, आमच्याकडे सोशल मीडिया आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी जाफराबाद भोकरदन मतदारसंघातल्या विशेष करून ओबीसी भावांना आवाहन करतो की बाबांना तुमचं ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेतलं आरक्षण संपलंय.
आपल्या लेकरांचं भविष्य जर सुरक्षित ठेवायचं असेल तर आम्हाला आता आमच्या हक्क अधिकारासाठी जो लढतोय त्याला मतदान करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या हक्क अधिकारासाठी बाळासाहेब आंबेडकर लढतात, तुमच्या हक्क अधिकारासाठी दीपक बोराडे लढतोय. <clears throat> तुमचं मत हे दीपक बोराडेला नाही जाणार आहे, तुमचं मत हे तुमच्या लेकरांच्या भविष्याला जाणार आहे. म्हणून आपण मत देताना या ठिकाणी विचार करावा. जे चाललंय राज्यामध्ये हे इथल्या समाज व्यवस्थेला प्रचंड घातक आहे, आमच्या लेकराबाळांच्या भविष्याला घातक आहे. <clears throat> म्हणून आपण जागरूकपणे या ठिकाणी मतदान करावं. या ठिकाणी आमच्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि त्यांचे वडील जे गेल्या 35-40 वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, ते स्वतः आमदार राहिले, खासदार राहिले, मंत्री राहिले. त्यांचा परवा एक व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिला, ते अब्दुल सत्तारच्या बाबतीत ते बोलले की ते औरंगजेब यांनी शिवाजी म्हणे. म्हणजे आता त्यांच्या वक्तव्याचा निषेध करावा तितका कमी आहे, कारण त्यांची लायकी शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची सुद्धा नाहीये. पण स्वतः आलं म्हणजे शिवाजी महाराज शिवाजी म्हणजे एकेरी उल्लेख करतात. आणि ज्या अब्दुल सत्तारांना त्यांनी औरंगजेब म्हणलं, ते अब्दुल सत्तार या जाफराबादहून जाफराबाद, बावरा, भोकरदन सोडून सिल्लोडला पाणी घेऊन गेले. आणि पाणी फक्त मुसलमानासाठी घेऊन गेले का? हिंदूसाठी घेऊन गेले, बौद्ध सगळ्यासाठी घेऊन गेले. मग विकास कोण करतोय? या जाफराबाद भोकरदन मध्ये यांनी गेल्या 35-40 वर्षामध्ये इथल्या जनतेला फक्त चुत्या बनवायचं काम केलं, मूर्ख बनवायचं काम केलं. आज आमच्या मतदारसंघातला तरुण इथं मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, उच्च शिक्षणाच्या सोयी नाही, विकासात्मक काहीच काम नाही. आज आमचा तरुण औरंगाबाद, पुणे, मुंबई सारख्या शहरामध्ये शिकायला जातात. आज आमच्या गोरगरिबाचं, सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे की नाही? इथं जर सुविधा असते तर आमचे लेकरं इथं शिकले असते. आज मी पुण्या मुंबईला जातो, बरेच बांधव आमच्या त्या ठिकाणी भेटतात कामाच्या निमित्तानं. आमच्या जाफराबाद भोकरदनला जर MIDC असती, आमचा तरुण इथं घरी राहून काम केलं असतं, त्यानं आई वडिलाकडे पाहिलं असतं, शेती पाहिली असती. पण या मतदारसंघामध्ये 35-40 वर्षामध्ये यांनी MIDC सुद्धा या ठिकाणी डेव्हलप करू शकले नाही. जनतेच्या विकासानं नावानं झिरो. आता फक्त रस्ते दाखवतात, रस्ते सुद्धा आज रस्ता बनवला की महिन्या दोन महिन्यात त्याला खड्डे पडतात. का पडतात? ज्या रस्त्याचं टेंडर 1 कोटीचं होतं त्यातले 70 लाख खाऊन टाकतात, 30 लाख रोडवर लावतात. म्हणजे फक्त स्वतःचा विकास करण्याचं, स्वतःच्या 100 पिढ्याचा उद्धार करण्याचा यांनी प्रोग्राम या ठिकाणी राबवलेला आहे. म्हणून मी इथल्या जनतेला विनंती करतो की धरण आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला आहे. तुमच्या मावऱ्यात पाणी दिले किती दिवस झालेत निलेश भाऊ?
15-15 दिवस जाफराबादला 15-15 दिवस पाणी येत नाही. भोकरदनला मी मागच्या महिन्यात होतो, 15-15 दिवस पाणी येत नाही. म्हणजे इथून पाणी अब्दुल सत्तार साहेब तिकडे सिल्लोडला घेऊन जातात, पण हे जाफराबाद भोकरदनवाल्यांना पाणी मिळत नाही. धरणं आमच्या आजूबाजूला चौबाजूला आहे, आमच्या शेतीला पाणी मिळत नाही, आमच्या शेतीला लाईट मिळत नाही, आमच्या शेतीला ते या निसर्गाच्या अवकृपेमुळे पिकत नाही, पिकलं तर विकत नाही. आणि आता हे योजना दाखवतात, गाजरं दाखवतात आम्हाला, परंतु लुटलं किती? शेतकऱ्याला शेतामध्ये नांगरणीचा खर्च, पेरणीचा खर्च, मजुरी, खत, बी बियाणे याचे भाव वाढले, पण आमच्या कापसाचे, आमच्या मकाचे, सोयाबीनचे भाव वाढत नाही. आम्ही सकाळी उठल्यापासून टूथब्रश करतो, पेस्ट, ब्रश, आंघोळ करतो, साबण, आंघोळ झाल्यानंतर डोक्याला तेल लावतो, जेवण करतो, आजारी पडतो दवाखान्यात जातो, या प्रत्येक वस्तूवर भरमसाठ किमती वाढवल्या आणि आमची लूट चालवली एक प्रकारे. 2 वर्षापूर्वी ज्या मेडिकलमध्ये ज्या औषधीची बाटली खोकल्याच्या असो तापेच्या असो 50 रुपयाची बाटली होती, ती आता 150 रुपयाला झाली. ज्या गोळ्यांचं पॅकेट 70 रुपयाला येत होतं ते 2 वर्षापूर्वी 70 रुपयाला, आता डायरेक्ट 250 रुपयाला, 200 रुपयाला झालं. एवढी महागाई या चोट्यांनी 2-2.5 वर्षामध्ये वाढवली. हा पैसा आमचा लुटण्याचं काम केलं, म्हणजे आमच्याकडून लुटायला लागले, लुटायचं आमचं आणि आम्हाला 4 आणि 8 भीक दिल्यासारखे द्यायचं म्हणायचं आम्ही या योजना आणल्या, आम्ही त्या योजना आणल्या. आणि या योजनाचं गाजर दाखवायचं आणि आमचे मतं घ्यायचे. या योजना काय यांच्या बापाच्या खिशातले पैसे आहेत का? पैसा तुमचा आमचा आहे. आपण घालतो ते कपडे आमच्या घामाच्या पैशाचे, आम्ही खातो ते अन्न आमच्या घामाच्या पैशातले. हे भामटेच्या गाड्यांमध्ये फिरतात ते आपल्या पैशावर, यांचे लेकरं जे खातात पितात ते आमच्या पैशावर. आमच्या पैशातून तो टॅक्स जातो, त्या टॅक्स मधून यांचे सगळे थाट पुरवले जातात. यांना सुरक्षा आमच्या पैशावर, यांच्या फिरण्याचा खर्च, यांच्या राहण्याचा खर्च. हे 5 वर्ष सत्ता बघून रिटायर झाले तर यांना 50 वर्ष पुरवले एवढा पैसा, पेन्शन हा सगळा आमच्या टॅक्स मधून जातो. हे यांच्या घरचा आम्हाला काही देत नाही, हे आमचं लुटून खातात आणि आम्हाला योजना दिल्याचं गाजर दाखवतात. म्हणून माझी विनंती आहे की इथल्या सुज्ञ नागरिकांनी यावेळेस मतदान करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या अस्तित्वाची ही लढाई आहे, आमच्या हक्क अधिकाराची ही लढाई आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं ऑपरेशन झालं आणि योगायोगानं ते आमचं भाग्य हिवाळे साहेब की आम्ही साहेबांना भेटायला पुण्याला गेलो, रात्री 10:15 वाजता गेलो. तर बाळासाहेब म्हणजे पहिल्यांदाच आम्ही भेटायला गेलो होतो बाहेरून, चर्चा करताना तब्येत विचारली तर बाळासाहेब म्हणले की डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलं की आता बाहेर जायचं नाही, आराम करायचा. आम्ही म्हणलं साहेब आराम करा 4-8 दिवस. साहेब म्हणले की 2 दिवस आराम करणार आणि मी बाहेर पडणार, कारण आता जर आराम केला तर मग समाजासाठी काही करण्याचा वेळ राहणार नाही. कारण ही निर्णायक लढाई आहे, अटीतटीची शेवटची लढाई आहे, अस्मितेची, आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आता मैदान सोडून मला जाता येणार नाही. आणि बाळासाहेब आंबेडकर आज संपूर्ण महाराष्ट्रभर फिरायला लागले. हे बाळासाहेब आंबेडकर बौद्धांसाठी फिरायला नाही लागले, फक्त SC साठी नाही फिरायला लागले, तर हे महाराष्ट्रातल्या 400 जातींच्या ओबीसी समूहासाठी, 50 जातीच्या ST समूहासाठी आणि जवळपास 50-60 ST समूहाच्या जातींसाठी <clears throat> म्हणजे 450-500 जातींसाठी इथल्या मानवांचं कल्याण करणारं आरक्षण वाचवण्यासाठी स्वतःच्या आरोग्याची काळजी न करता, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता फिरत आहे. म्हणून फक्त बाळासाहेब आंबेडकर बौद्धांचे नेते आहेत आणि बौद्धांसाठी भांडतात हा समज इतर सगळ्या जातींनी काढून टाकून, विशेष करून माझ्या ओबीसी भावांनी, ओबीसी मायमावल्यांनी, ओबीसी तरुणांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी तुमचा नारा देत आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, इकडे संभ्रम असेल, मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय चालला, बाळासाहेब म्हणले मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, हिवाळे साहेब आमचाही विरोध नाही, फक्त आमचं म्हणणं आहे बाबा तुमचं ताट वेगळं ठेवा आणि यांचं ताट वेगळं ठेवा. ही बाळासाहेबांची भूमिका आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. आणि आरक्षणासाठी आपण या निर्णायक क्षणी येणाऱ्या 20 तारखेला विचारपूर्वक आपल्या मताच्या अधिकाराचा वापर करावा. 7 नंबरला माझी दीपक भीमराव बोऱ्हाडे यांची निशाणी सिलेंडर आहे. मला मत म्हणजे बाळासाहेबांना मत, मला मत म्हणजे आमचं आरक्षण वाचवण्याला मत, मला मत म्हणजे आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी मत, मला मत म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लेकरांच्या अस्तित्वासाठी, त्यांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी मत आपण देणार आहात. ही लढाई माझी एकट्याची नाही, ही सर्वांची लढाई आहे. म्हणून या लढाईमध्ये आपण सामील व्हावं ही विनंती करतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलात, विशेष करून माझ्या माय माऊल्या आपला अमूल्य वेळ देऊन माझे 80-90 वर्षाच्या आजी आई या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलात. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.